हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Encourage. Encourageचा मराठीत अर्थ उत्तेजन देणे, प्रोत्साहन देणे, उद्युक्त करणे, पाठिंबा देणे किंवा दिलासा देणे, धैर्य देणे किंवा आशा उत्पन्न करणे होत आहे. Encourageला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Her parents encourage her in her studies. दुसरा वाक्य आहे, A good teacher can encourage students' creativity. तिसरा वाक्य आहे, Don't encourage bad habits in a child. चौथा वाक्य आहे, Don't encourage his laziness.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.